सर्वांना माझा नमस्कार. 16 तारखेला माळशिरसचं सर्वात मोठं मैदान होणार आहे, तर सर्वजणांनी ते मैदान नक्की पाहावं. आज काय चुकलं तर क्षमा असावी. जय शिवराय. तर ह्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर येणार आहे, तर सर्वांनी बकासूरसाठी व्हिडिओला लाईक नक्की करा. तर आपल्या बकासूरचा पैरा कोणासोबत असेल हे आपण जाणून घेऊया. पण मागच्या मैदानात आपल्या सर्वांचा बकासूर तुम्ही तर बघितलंच असेल, किती थाटात जिंकला. मला तर खूप आनंद झाला. तुम्हाला झाला का नाही कमेंट मध्ये नक्की सांगा. तर या मैदानात 16 तारखेला सगळे नंदी येणार आहेत, तुम्ही नक्की या. मोठं मैदान आहे. आपला सर्जा देखील येणार आहे. सर्जाचा पहिला मथुर सोबत असू शकतो आणि आपला बकासूरचा चिक्या बरोबर असू शकतो. जर चिक्याचा पहिला कॅन्सल झाला तर आपल्या सर्वांचा घोटचा सर्जा त्याच्या बरोबर असू शकतो. तुम्हाला काय वाटतंय मला नक्की सांगा. जर पहिला चुकला तर क्षमा असावी. माझं नाव सानवी Rakesh Bhagat. मी पुढच्या व्हिडिओमध्ये आमच्या पप्पांसोबत तुम्हाला मैदानातील माहिती सांगेन. व्हिडिओ कशी वाटली कमेंट मध्ये नक्की सांगा आणि माझ्यासाठी एक लाईक नक्की करा. जय महाराष्ट्र.